हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. काल माझ्याकडे एक मुलगा आला होता. मुलगा म्हणजे एक चाळीशीचा माणूस म्हणा, जंटलमॅन म्हणा, काही. त्यांचा एक प्रॉब्लेम होता. अहो मॅडम, काय म्हणायचं, माझी बायको आणि आई सारखं भांडतात बघा, काय करू मी? अहो, मी अगदी एक वर्षाचं असताना माझे वडील वारले. नंतर आई त्यांचे जागेवर ऑफिसमध्ये लागली. तिनं काम करून, नोकरी करून मला लहानाचं मोठं केलं. मी आज जे काही आहे तर आईसाठी आहे. मी देवाला नमस्कार करायच्या आधी आईला नमस्कार करतो, मग देवाला करतो. का म्हणजे त्या आईमुळे मी आहे. मग हे माझे बायकोला का नाही ते कशाची किंमत नाही हो, सारखं भांडत बसते. मी बोलले तरी म्हणतीये सारखं आई आई करत बसता, अजूनही काय तुम्ही छोटं बाळ आहात का वगैरे. आता मी काय करू, मग खूप कंटाळलेलो आहे हो, असं सांगत होता. नो डाऊट त्याची आई रिटायर्ड झालेली आहे, त्यामुळे घरातच असते. सासू काही नोकरी बिकरी काही करत नाही. मग मी त्याला बेस्ट उपाय सांगितला, म्हणजे हे बघ, आता तुला आईमुळे सुद्धा दुःख होते, बायकोमुळे सुद्धा दुःख होते, तुला दोघेही पाहिजेत, बरोबर आहे. आता आई तरी रिटायर झालेली आहे, ती काही आता बाहेर कामाला जाऊ शकत नाही आहे किंवा दिवसभर बाहेर जा तिला म्हणणार हे पण बरोबर नाही आहे. मग तू बायकोला कुठेतरी कामाला का पाठवत नाही? नाही हो, तिला आवडत नाही म्हणाला. शिवणकाम शिकायला पाठवलं तर नाही केलं, टायपिंगला पाठवलं तर नाही केलं, ग्रॅज्युएशन पूर्ण कर म्हणून त्याला मागे लागलो तर तिला काही करायला नको. मी म्हटलं असं कसं काही करायला नको, काही करायला नको म्हणून मग ती सासूशी भांडत बसते. त्यामुळे बिझी असणं हे महत्त्वाचं आहे प्रत्येकाला. तर आता सासू असू देत, सून असू देत, कोणी हे बघा, किंवा आवड काहीतरी. आता पुस्तक वाचायची आवड आहे कोणालाही, आपण पुस्तक वाचत बसलो की मग भांडण काढायला जाऊ का हो? सासूशी असेल, सुनेशी असेल, नाहीये. म्हणजे आपलं मन कशात तरी गुंतायला पाहिजे. काही तुमची आवड असू दे.
ती आवड आपण परस्यू करायला पाहिजे. हे मेनली भांडणं होतात म्हणजे काय, दोघी रिकाम्या असतात म्हणून. सासरेबुवांशी का भांडण होत नाहीये? प्रत्येक मुलगी म्हणत असते आमचे मामा का नाही, मामा चांगले आहेत तो, मामांचा काही प्रश्न नाही, आत्याच जास्त का म्हणजे घरात ह्या दोघी सारख्या असतात, ह्या दोघी नाही कामं नसतात. सासरेबुवा आपल्या आपल्या कामात बिझी असतात, नवराही आपल्या कामात बिझी असतो, त्यामुळे त्यांना हे पडत नाही किंवा त्यांचा प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे पहिली गोष्ट मी सांगते, प्रत्येकानं बिझी असलं का नाही आपण दुसरे डोकवायला जात नाही. त्यामुळे मला सिनियर्सांना पण सांगायचं आहे, आपले आपण बिझी राहावा. भजन आवडते, कीर्तन आवडते, वाचन आवडते, काही करा, तुमचे आवड, बागकाम आवडते, हां, तुम्हाला जे काम आवडते ते तुम्ही स्वतःला गुंतवून ठेवा. आपण ते कामात गुंतवून राहिलो का नाही, आपल्याला दुसऱ्याशी भांडायला मूडच येत नाही, आपल्याला आपलं काम असते. आणि शेवटी हे बघा, दोन व्यक्ती म्हटल्यावर प्रत्येकाचं करण्यात काय फरक असतो, म्हणून सारखं आपण बोलत गेला की दुसऱ्या व्यक्तीला आवडेल असं नाहीये. शेवटी आपण सून कशासाठी आणतो घरात? आपल्या मुलाला सुख मिळावं, हां, आणि आपण काही कायम असणार का नाहीये. त्यामुळे आपल्या मुलाची ती चांगली मैत्रीण व्हावी, त्याची पार्टनर व्हावी, आपल्याला पुढे नातवंड मिळावी, हे सगळे उद्देश असतात. त्यामुळे मी पूर्वी एकदा रामतीर्थकर मॅडमाई बोलताना ऐकलं होतं, त्या म्हणत होत्या, हा, सोनेसाठी चिंदी पण सांभाळावी लागते. म्हणजे त्यांना म्हणायचं होतं आपला मुलगा हे सोनं आहे, आपल्या मतानं आपली सून काही आपले सोने एवढी म्हणजे आपले मुला एवढी कार्यक्षम नसेल, चांगली नसेल, काही असेल तरी आपले मुलाचे सुखासाठी आपल्याला तिची काळजी घ्यायला पाहिजे, तिला सांभाळायला पाहिजे. आता मी सुनांसाठी काही पॉइंट्स सांगणार आहे. का सांगणार आहे म्हणजे मी पण एक सासू आहे, मी काय एवढ्या आनंदानं सुखानं राहू शकते, मी काय करतेय, हे पॉइंट्स मला तुम्हाला सांगायचे आहेत.
मी का नाही सून आल्यावर संसारात प्रत्येक गोष्टीत किचनमध्ये एस्पेशली लक्ष घालत नाही किंवा हे कर तोच कर असं कर नाही. नो डाऊट मी किचनमध्ये जात नाही असं नाही, जाते, तिला मदत करते किंवा कधी कधी मुलाची फरमाईश असते, आई हे तू कर, तिलाही म्हणतो आईला सांगा हे करायला. त्यामुळे मी करते, जाते, नाही असं नाही, पण अगदी बारीक सारीक गोष्टींना. त्यामुळे मला वाटते सून आल्यावर आपण सासूबाई संसारातलं लक्ष जरा कमी करायला पाहिजे. आपल्या वेळेला आपण केले की सगळं, मग काय आता करू देत त्यांना, शेवटी त्यांना पुढे सगळं करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले काळी आपण हे करत होतो, आमचं किती कष्ट होतं, अमुक होतं, हे सांगू नका. हे बघा, दिवस बदललेले आहेत. आपल्या नवऱ्याला आपल्याला केवढा पगार होतं, काही हजारात, आता लाखांना पगार मिळते. त्यामुळे जरा इकडे तिकडे वेस्ट करतात म्हणून तू एवढं तेलच का घातलीस, एवढं तूपच का घातलीस, अमुक का घा, बिलकुल असले बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देऊ नका. का दिवस बदललेले आहेत आणि आपल्या वेळेला आपण केलं ठीक आहे ना, आपल्याला माहीत आहे तर सगळं. आता त्यांचा काळ आहे, त्यांचे पद्धतीनं करू दे. त्यामुळे काटकसर करायला वगैरे सांगत जाऊ नका. का म्हणजे दिवस बदललेत, तेव्हा हजारांना पगार होते, आता पगार लाखांना आहे, त्यामुळे त्यांना काही वाटत नाही त्याचं. त्यामुळे अशा बारीक सारीक गोष्ट गोष्टी का नाही बिलकुल सांगायच्या नाहीत. आणि पुरुष असले तरी सासऱ्यांना सांगते मी, सासरे बुवा असले तरी कोणी हा व्हिडिओ बघत असला तर हे बघा, सुनांसमोर आपले बायकोला खाली लेखून काही बोलू नका बिलकुल नाही. ते काही सासऱ्यांचं मी बघितले, ते म्हणतात आमचे हिच्यापेक्षाही का नाही आमची सून डॅश डॅश, नाव घेत नाही मी, हां, ही का नाही उत्तम स्वयंपाक करते, उत्तम पुरणपोळ्या बनवते, उत्तम भाकरी बनवते, अमुक करते नाही. मग सुनेला पण काय वाटते, आपल्या सासूला काहीच येत नाहीये, मला सगळं काही येते, असं काही ठिकाणी बघितलेलं आहे म्हणून बोलतीये. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आपण आणि शेवटी हे बघा, आलेली मुलगी पण, आपण पण असंच आलेलो होतो एकेकाळी काही वर्षांपूर्वी. हं? आपणही सून म्हणून ह्या घरात पाऊल ठेवलं होतं, तसंच आता सुनेना पण आले आलेली आहे. त्यामुळे ती पण घरातली लक्ष्मी आहे. तिलाही चांगल्या रीतीनं प्रेमानं वागवा आणि तिनं पण तसं बघायला पाहिजे. आपल्या आईवडिलांवरतीचं प्रेम होतं तसंच हे माझे आईवडील म्हणून तिनं पण लक्ष द्यायला पाहिजे. त्यामुळे मला वाटते आपण आलेले सुनेला आपल्या मुलीसारखं आणि तिनं आपल्या आईवडिलांसारखं एकमेकांना बघितलं का नाही, काहीही प्रॉब्लेम्स येणार नाहीत. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.